नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक अपडेट द्यायची होती. 12 तारखेपासून, म्हणजे उद्या आज 11 तारीख आहे, 12 तारखेपासून 20 तारखेपर्यंत, तसं पाहायला गेलं तर आजपासूनच सुरुवात झाली आहे. यात 8 ते 10 दिवसामध्ये पावसाचं प्रमाण आहे. आता सांगायचा मूळ उद्देश तुम्हाला हा आहे की रब्बी हंगाम 2024-25 यासाठी आपण पीक विमा भरलेला आहे सर्व शेतकऱ्यांनी, परंतु पीक विमा क्लेम केला तरच आपल्याला विमा मिळेल. कारण आता विमा कंपनीचे ध्येयधोरणे बदलणार आहेत. पुढच्या याच्या खरीपापासून वेगळाच पीक विमा आणण्याच्या ते तयारीत आहेत. त्यामुळं हा विमा एखाद्या वेळेस शेवटचाही असू शकतो ह्या नियमानुसार. त्यामुळं ह्या 10-12 दिवसामध्ये जी पिकं काढणीला आलेली आहेत, ज्वारी असो इतर कोणची पिकं असो, सध्या त्यांच्या काढण्या चालू आहेत मित्रांनो. तर शेतकऱ्यांना एक विनंती आहे की त्यांनी पाऊस पडताच तात्काळ विमा कंपनीला तक्रार द्या, कारण तक्रार दिली, क्लेम केलं तरच आपल्याला भविष्यात विमा मिळू शकतो. आज 2023 रब्बीचा पीक विमा वाटप चालू झाला 2 दिवसापूर्वी, कारण त्या शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केला होता. परंतु शेतकऱ्याची धारणा काय झाली आहे, फक्त खरीप हंगामामध्ये काय शेतकरी क्लेम करतात, परंतु रब्बी हंगामामध्ये क्लेम करतच नाहीत काय जण, आणि तो क्लेम न केल्यामुळं त्यांना पीक विमा मिळत नाही. त्यामुळं सरकारची ध्येयधोरणामुळं आणि आपण पीक विमा क्लेम न केल्यामुळं इतर शेतकऱ्यांना विमा भेटतो, परंतु आपल्याला भेटत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी जागरूक होऊन आता ह्या 7-8 दिवसात पावसाचं प्रमाण जास्त सांगितलं जातं आहे. आता आमच्यात पण आज पावसाचं प्रमाण होतं, थोडा पडला, परंतु आता 2-4 दिवसांनी पावसाचं प्रमाण वाढत जाईल आणि त्या ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी क्लेम करा. तुमचं जेही पीक आहे ते क्लेम करा. विम्याची पावती घेऊन तुम्ही व्हॉट्सअप नंबर आहे विमा कंपनीचा, त्या व्हॉट्सअप नंबरवरून करू शकता किंवा पावतीवर क्लेम करण्याचा एक नंबर असतो, त्या नंबरला फोन करून तुम्ही विमा कंपनीला कळवू शकता की आमचं असं असं नुकसान झालं आहे, पिकाचं नाव सांगा आणि पिकाचं नुकसान हे काढणी पश्चात झालं आहे हे मात्र सांगायला विसरू नका. त्यामुळं काढणी पश्चात आता सगळे जे पिकं काढणीला आलेले आहेत रब्बीचे, त्यात जास्तीत जास्त ज्वारी आणि इतर जे कोणते तुमचे पिकं असतील त्या पिकाचा पाऊस पडल्याबरोबर ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी क्लेम करा, तारीख त्या दिवशीचीच सांगा, म्हणजे टेन्शन नाही, 72 तासाचंही टेन्शन येणार नाही. आणि कंपनीला तक्रार द्या की आमचं असं असं पिकाचं नुकसान झालं आहे, आणि नुकसानीची तारीख ज्या दिवशी तुम्ही सांगितला त्या दिवशीच सांगा, कारण त्याचा लाभ काही का होईन आपल्याला. त्यामुळं शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्यांची रब्बीची पिकं काढणीला आलेली आहेत, ज्यांची काढणी चालू आहे, त्यांनी पाऊस पडताच तात्काळ विमा कंपनीला क्लेम करून पूर्वसूचना देऊन नुकसान झाले असल्याची माहिती द्या, तरच आपल्याला भविष्यात त्या पिकाचा विमा मिळेल, अन्यथा पीक विमा मिळणार नाही. धन्यवाद मित्रांनो, हीच एक आपल्याला छोटीशी अपडेट द्यायची होती.